मम्मी मम्मी पकड मी भोपळा. पण तू काय बनवतीये?
तू बघच आता. नमस्कार, मंजूच्या घरच्या स्वादमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण लाल भोपळ्याच्या खूप साऱ्या रेसिपी बघणार आहे. तर चला, एकदम मस्त असा गावाकडून लाल भोपळा आणलेला आहे आणि दिसायला तर एवढा भारी आहे. आता रेसिपी पण एकदम मस्त भारी करूया. चला तर मंडळी, शौर्यना लाल भोपळा आणून दिला. मी मस्त कट केला आणि त्यामधले जे बी होतं ना ते बाजूला काढलं. तुम्ही मार्केटमधून जे पंपकिन सीड्स असतात ना ते हेच असतं बघा. अगदी प्लेन पूर्ण सीड्स काढून एकदम मस्त लाल भोपळा तयार केला. त्याचे मी असे मस्त तुकडे तयार करून घेतले या पद्धतीनुसार. आता एक कढाई घेतली, कढाईमध्ये थोडंसं पाणी घातलं आणि आपल्याला वाफेवरती ते शिजून घ्यायचे आहे, म्हणून एक जे वाफेवरती शिजण्यासाठी जी चाळणी असते ती चाळणी घेतली आणि त्यावरती हे सगळे जे आपण लाल भोपळ्याचे तुकडे तयार केले ते घेतलेले आहे. तुमच्या इकडे लाल भोपळ्याला काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. आमच्या इकडे डांगर म्हणतात. तर चला, मस्त त्यावरती झाकण ठेवलं आणि मऊसूत शिजेपर्यंत शिजून दिलं. अगदी 15 ते 20 मिनिटात हा लाल भोपळा शिजून जातो. शिजल्यानंतर एकदम मऊसूत तयार होतो, एकदम भारी तयार झालेला होता. आरोग्यासाठी जो लाल भोपळा आहे ना तो खूप फायदेशीर आहे. त्यामुळे मुलांना आपण जर दिलं किंवा आपण एरवी आपण पण खायचं ठरलं, भाजी खाऊन खाऊन कंटाळलेलो असतो. म्हणूनच आज ठरवलेलं होतं की काहीतरी अशी रेसिपी करूया की जी घरात सर्वांनाच आवडेल. म्हणून मी आज मस्त लाल भोपळ्याचे जामून करायचे ठरवले. आता हे पूर्ण लाल भोपळ्याचे गर काढून घेतले आणि त्याची एकदम मस्त मिक्सरमधून असं रस असा गर तयार करून घेतला. खूप असा मस्त आंब्याचा रस ज्याप्रमाणे तयार होतो ना त्याचप्रमाणे याचा रस तयार झालेला होता. एकदम पटकन झटपट बनतो आणि प्लेन असा आंब्याचा रसासारखाच रस तयार झाला. तर चला, आता जी कढई आपण घेतली होती पहिले सुरुवातीला तीच घेतली आणि त्यामध्ये घेतलं 1 चमचा साजूक तूप. लगेच 1 कप आपल्याला त्यामध्ये दूध घालायचं आहे आणि त्याच कपाच्या मापाने आपल्याला किमान रवा टाकायचा आहे. 1 कप रवा टाकला आणि पूर्ण या दुधामध्ये उकळी आल्यानंतर ही मिक्स करून घेतलं. अगदी पटकन झटपट ही गुलाबजामुन बनतात. आता जो आपण लाल भोपळ्याचा रस काढलेला होता तो तो पूर्ण त्यामध्ये टाकून घेतला आणि प्लेन असे बॅटर तयार करून घेतलं. आता जामूनची छान टेस्ट लागण्यासाठी त्यामध्ये आपल्याला अर्धा कप मिल्क पावडर टाकायचा आहे. आपण खवा न वापरता एकदम मस्त रव्याचे आणि मिल्क पावडर थोडंसं टाकून या पद्धतीनुसार एकदम सॉफ्ट असं पंपकिनचं मस्त असं लाल भोपळ्याचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. इतकं सॉफ्ट झालेलं होतं की तुम्हाला व्हिडिओ दिसतच असेल, अगदी गोल गोल मस्त आपले अच्छे जामून तयार होत होते. या पद्धतीनुसार झटपट ही रेसिपी बनत होती आणि एकदम केल्यानंतर टेस्टी लागली. मी पण पहिल्यांदाच बनवले होते, पण घरात सर्वांनाच आवडले आणि त्यात विशेष म्हणजे रबडी जामून तर घरात सर्वांनाच आवडले. सुरुवातीला मला वाटलं होतं घरात कोणाला आवडते की नाही आवडते, म्हणून मी अगदी 1 कप रव्यामध्येच करण्याचा प्रयत्न केला, पण केल्यानंतर वाटलं अजून केले असते तरी चालले असते. तर चला, अगदी मंद आचेवरती आपल्याला हे जामून तळायचे आहे. सर्वात मोठी टिप्स जी जामूनमध्ये असते ना ती हीच असते की खूप गरम तेलात पण नाही आणि खूप कमी आचेवरती पण नाही, अगदी मध्यम आचेवरती जामून तळण्यात आले पाहिजे. आतपर्यंत मस्त असे जाळीदार तयार होईल यानुसार जामून कधी पण तळण्यात आले पाहिजे. बघा किती सुंदर असा तळण्यात आलेला होता, यानुसार तळल्या जाईल. याच पद्धतीनुसार सर्व जामून तळून घेतले. आता 1 कप साखर घेतली आणि 1 कप पाणी घेतलं, थोडंसं केशर घातलं आणि अगदी बोटाला चिगट चिगट पाक तयार होईल या पद्धतीनुसार आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. आता पूर्ण जामून तळल्यानंतर त्यामध्ये टाकून दिले आणि 1-2 तासासाठी साईडला ठेवून दिले. तर तुम्हाला सांगते इतके छान मस्त असे फुगलेले होते जामून, एकदम मस्त असे टम्म फुगलेले होते. आता झाकून ठेवून साईडला ठेवून दिलं. पण आज आपल्याला रबडी जामून पण बनवायचे होते लाल भोपळ्याचेच, म्हणून मी काय घेतलं, घरगुती जे दूध असतं तेच घेतलेलं आहे. अगदी 2 कप दूध घेतलेलं आहे. अर्धा कप त्यामध्ये आपल्याला मिल्क पावडर घ्यायचं आहे. झटपट अशी रबडी बनवायची असेल तर त्यामध्ये मिल्क पावडर टाका. जर तुम्हाला जास्त वेळ असेल, जास्त दूध असेल तर तुम्ही दुधाचे प्रमाण जास्त घेऊन पण आटून तयार करू शकतात. पण झटपट पद्धतीने करायचे असेल तर या पद्धतीनुसार करा. मस्त दुधाला उकळी आल्यानंतर मिल्क पावडर मिक्स केलं. आवडीनुसार तुम्ही साखर कमी जादा टाकू शकतात. किमान मी 2 कप दुधाला अर्धा कपापेक्षा थोडीशी कमी साखर टाकली, बदाम टाकले, पिस्ता टाकला, जायफळ, विलायची, तुम्हाला जे पण आवडतं ते तुम्ही त्यामध्ये टाकू शकता ड्रायफ्रूट्स. या पद्धतीनुसार मस्त असा रबडीचा रंग तयार झालेला होता आणि एकदम मस्त थंडगार होण्यासाठी साईडला ठेवली. जामून तर इतके छान झाले होते 2 तासानंतर तर की असं वाटणारच नाही की ते लाल भोपळ्याचे केले. इतके दिसायला भारी दिसत होते, मुलांना तर पटकन ओळखू पण येणार नाही, इतके मस्त झालेले होते. तर चला, जामून मस्त तयार झाले. आता रबडी जी आहे ना ती पण आहे. अजून भरपूर साऱ्या रेसिपी आहे, पण एकाच व्हिडिओमध्ये त्या तयार होणार नाही, म्हणून मी पुढील व्हिडिओमध्ये टाकणार आहे. तर चला, एकदम मस्त रबडी जामून पण तयार झालेला आहे. खायला एकदम टेस्टी, भारी, एकदम रसरशीत अच्छे आपले जामून तयार होत आलेले आहे. केल्यानंतर इतके भारी दिसत होते की पटकन खावीशी वाटत होते.
हे बघा किती भारी दिसत आहे ना, म्हणून मी एक झटपट खाऊन बघितलं. खायला पण खूपच टेस्टी झाले होते आणि रबडी पण इतकी सुंदर झालेली होती त्यासोबत खाल्ल्यानंतर. मला तर जास्त रबडी आणि जामून खूपच आवडले. आजची रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशीच नवीन रेसिपीसोबत पुन्हा.